शहापूर तालुक्यातील उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातील युवा सेनेचे संपर्क प्रमुख, कलंबे बोरशेती ग्रामपंचायत सदस्य आणि समाज कल्याण न्यास संस्थेचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष स्वप्नील एकनाथ भोईर यांनी आपल्या असंख्य कार्यकर्त्यांसह ठाणे येथील गंगूबाई संभाजी शिंदे सभागृहात शिवसेनेचे पक्षप्रमुख तथा राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला. यावेळी शिवसेनेचे नेते प्रकाश पाटील यांच्यासह असंख्य पदाधिकारी उपस्थित होते. ठाणे येथील गंगूबाई संभाजी शिंदे सभागृहात शनिवारी झालेल्या भव्य पक्षप्रवेशावेळी शहापूर तालुक्यासह राज्यातील अनेकांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला. स्वप्नील एकनाथ भोईर यांच्या समवेत असंख्य गाड्यांचा ताफा घेऊन समर्थक आले होते. स्वप्नील भोईर यांच्या नेतृत्वाखाली कळंबे बोरशेती ग्रामपंचायतीचे विद्यमान सदस्य मोनल सागर पहुरकर, रश्मी रवी जवरे, माथाडी कामगार सेनेचे ज्ञानेश्वर जगदाळे, धामणी उपसरपंच कांचन घरत, अनिल मडके, दिनकर सदगीर, उबाठाचे शाखा प्रमुख अतुल पोद्दार यांच्यासह उत्तम लोंढे, प्रणित पवार, करण शेट्टी, सुनील पवार यांच्यासह साईराज मित्रमंडळ कळंबे, माथाडी कामगार सेना व पातकर प्लॉट रहिवासी कलंबे येथील रहिवासी महिलांसह शेकडो कार्यकर्त्यांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला. या प्रवेशानं उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला मोठा धक्का मानला जातोय. या प्रसंगी मारुती धिरडे, शिवसेना तालुका अध्यक्ष प्रकाश वेखंडे, विजय भगत यासह तालुका पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी स्वप्नील भोईर यांची तालुका उपाध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आली.